साधू संत महंतांच्या हस्ते जिजाऊचे निलेश सांबरेंचा महासन्मान. 11 डिसेंबर 2024 रोजी संपूर्ण देशभरातील महंत, आचार्य, मठाधिपती आणि साधू महाराजांच्या उपस्थितीत तीर्थक्षेत्र श्री संगमेश्वर येथे संपन्न होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विराट संत संमेलनामध्ये जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक निलेशजी सांबरे यांचा महासन्मान करण्यात आला. या प्रसंगी त्यांच्या मातोश्री सौ भावनादेवी सांबरे आणि भगिनी सौ हेमांगी पाटील यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. हबप श्री नामदेव महाराज हरड यांच्या अध्यक्षतेखाली सुरू असलेल्या या संत संमेलनाला दररोज हजारो भाविक उपस्थित असतात. जगद्गुरू शंकराचार्य परमपूज्य नारायणस्वामी धरजी काशी, आंतरराष्ट्रीय अध्यक्ष जगद्गुरू परमहंस आचार्यजी महाराज अयोध्या, राष्ट्रीय अध्यक्ष परमपूज्य अरुणाचंदजी महाराज विश्व हिंदू परिषद, जगद्गुरू शंकराचार्य अमृतानंद देवतीर्थजी महाराज, श्री जगद्गुरू स्वामी डॉक्टर श्री कृष्णगिरी महाराज, परमपूज्य गिरिजानंद गिरजी महाराज आनंद आखाडा त्र्यंबकेश्वर या प्रमुख संतांच्या उपस्थितीत जिजाऊचे निलेश सांबरे यांचा महासन्मान करण्यात आला. आज आंतरराष्ट्रीय विराट संत संमेलन झालं, दर्शन अविरचन महासन्मान सोहळा होता आणि यामध्ये आपल्याला आपल्या आईसोबत सन्मानित करण्यात आलं. तर
खूप आनंद वाटला. आयुष्यातला सर्वाधिक आनंद आज इथे झाला. त्याचबरोबर थोडीशी खंतही वाटली की इतका चांगला कार्यक्रम नामदेव महाराज आणि इथल्या सर्व ग्रामस्थांनी लावलेला आहे, परंतु समाजाला गावोगावी बॅनर लागलेले आहेत पूर्ण दोन्ही जिल्ह्यामध्ये. समाजाने जे शंकराचार्य काशी विश्वेश्वराचे शंकराचार्य आहेत की जिथे देशाचे पंतप्रधान नव्हे तर जगातले सर्वात मोठी व्यक्ती पण जाऊन दर्शन घेत आहेत, परंतु आपल्या भागात कुठेतरी प्रचार प्रसार किंवा धर्माबद्दल जागरूक कमी झालेले असं वाटतं, जाणीव निर्माण झाली का जे एवढं चांगला कार्यक्रम की जिथे दर्शन मिळत नाही त्यांच्या आश्रमामध्ये जाऊन 8-8 दिवस 15-15 दिवस सेवा केल्यानंतर दर्शन मिळत आहे आणि इतके मोठे सर्व महाराज इथे आलेले आहेत. तर समाजाला एक आवाहन करतो का आता आणखीन 2-3 दिवस शिल्लक आहेत, समाजाने मोठ्या प्रमाणात येऊन जगद्गुरू गुरु शंकराचार्यांचे आशीर्वाद घेतले पाहिजेत. आणि मला तर खूप आनंद वाटला का आईसोबत किंवा आज पहिल्यांदा माझ्या आयुष्यामध्ये मी शंकराचार्यांचं दर्शन घेतलेलं आहे, त्याबद्दल मला प्रचंड आनंद वाटलेला आहे. मी हरड महाराज आणि सर्व आयोजकांचे आभार व्यक्त करतो.